नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दोन प्रकारच्या वाती शिकणार आहोत. एक कलश वात शिकणार आहोत आपण 11 वातींची आणि एक कमळ वात शिकणार आहोत. हे अखंड कमळ वात शिकणार आहोत आपण. हे अखंड वाती घेतल्यात मी, तुम्हाला मी सांगितलंच होतं अखंड ह्या अशा दोऱ्याच्या कशा वाती काढायच्या, तर मी ह्या तशा वाती काढल्या आहे. 4 पदराच्या 26 वाती घेतल्या आहे मी. ही आपली 105 पदराची अखंड वात तयार होणार आहे. ही कमळ वात बनवायची. आता पहिला आपण अशी कळस वात बनवू. त्यासाठी ह्या मी 11 वाती घेतलेल्या आहे. हे 11 वाती कशा जोडायच्या, हे 11 यांनी अशी बांधून घ्यायची. हे 11 वाती घेतले, त्या 11 वातीला असं बांधून घ्यायचं. आपल्याला कलश वात बनवायची आहे. हे मी 11 वाती बनवल्या. हे वाती अशा बरोबर करून घ्यायच्या. 11 वातींचे आपण कलश वात बनवणार आहोत. हे आपल्याला असं मिळतं करून घ्यायचं. आता आपण इथं थोडं बांधून घेणार आहोत, त्याच्यासाठी दोरा काढते मी. सोपी वात आहे, कलश वात बी काय अवघड नाही आहे. ही आपली 11 वातींची एक वात आहे. हे असं बनवलं आपण. मी बघा मोदक वात तुम्हाला शिकवली होती त्यासारखं हे असं इथे बांधून घ्यायचं. हे आपल्याला कलश वात बनवायचे आहे. पूर्ण हे बांधून झालं का हे आपल्याला असे आपल्याला तीन तीन याचे एक एक पान तयार करायचं, तीन तीन वातींचं. ज्या अशा थोड्या लहान वाती असतील त्या वरती वडून घ्यायच्या थोड्या, त्याचं पान बनवण्यासाठी. हे पहा, बेलाच्या पानाला जसं आपण पान करतो ना, मी बेलाची वात शिकवलेली आहे बघा तुम्हाला. जसं पान करतो आपण बेलाच्या याला तसं पान करायचं याला.
हे आपल्याला असे 5 पानं करायचे. आपण हे 11 वाती घेतलेले आहेत. आपले 5 पानं पडतं बरोबर. ज्या थोड्या मोठ्या मोठ्या वाती असतील त्या अशा धरायच्या, त्याचं पान तयार करायचं. 3 पानं झाले आपले. थोड्या अशा मध्ये बांधलं गेलेलं त्याला थोडंसं वरती वडून घ्यायचं. असं या अंगठ्याचा असा दाब दिला का बरोबर पानाचा आकार पडतो त्याचा. एखादी वात अशी खाली गेली का तिला वरती वडून घ्यायचं, बरोबर आपलं पान तयार होतं. आपले हे 5 पानं पडतील. वाती बनवून ठेवल्या होत्या मी, ते हे हे 5 पानं झाले आपले. हे 5 पानं झाले. आता वरती आपल्याला हे 5 वाती राहिल्या. आता त्या वातींचं नारळ तयार करायचं आहे आपल्याला. कलशावरचं नारळ तयार करणार आहोत आपण. याला थोडा असा दोरा लागेल, दोरा बनवायचा तो. ते 5 वाती राहिल्या त्याला असं बांधून घ्यायचं.
हे पहा, हे आपली झाली कलशवात तयार. हे खाली कलश झाला, हे त्याच्यावर जे 5 पानं झाले आणि हे वरती नारळ झालं. ही कलशवात आहे 11 वातींची एक वात. करून बघा तुम्हाला आवडली तर. नवरात्रात पाचव्या माळेची वात आहे ही, पाचव्या माळेला लावायची. आता आपण हे अखंड वात बनवणार आहोत, कमळ वात बनवायची आपल्याला. आता पूर्ण ह्या वाती जोडून घेते मी, तुम्हाला दाखवते कशा जोडायच्या ते. हे पूर्ण अखंड वाती आहेत. आपल्याला ह्या वातीचे 7 पानं पडतील. पूर्ण वाती अशा जोडून घ्यायच्या. ह्या बी अखंड वात आहे, पूर्ण एकत्रच हे केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवलं होतं बघा अखंड वात कशी जोडायची ते. हे आपल्या पूर्ण वाती जोडून घ्यायच्या आपल्याला अशा. ह्या 26 वाती आता 4-4 पदराच्या. आपल्याला याचे 7 पानं पडतील आणि वरती एक कमळ होईल. ही आपली कमळ वात तयार होईल. हे आपला त्या वातीचा दोरा आहे, त्याच दोऱ्याने आपल्याला इथे बांधून घ्यायची. हे 3-3 याचं असं पान पाडायचं, याचं 3-3 वातीचं. आपल्याला परत थोडासा याचा दोरा काढून बांधावं लागेल खाली. बाकीची आपली पूर्ण अखंड वात आहे, पण हे थोडं आपल्याला बांधायला लागेल. तो दोरा काढणार आहोत आपण. हे इथून असं बांधत न्यायचं. हे बघ, हे आपलं कमळ तयार करायचं आहे आपल्याला. हे पहा, हे असं झालं का आता 3-3 वाती घेऊन आपल्याला बांधून टाकायचे ते. त्याच्या पानं करायचे आपल्याला 3-3 वातींचे.
3 वाती घ्यायच्या, ते बांधून टाकायचे. ही अखंड वात आहे आपली. अखंड वातीला पण थोडं थोडं बांधायला दुसरा आपल्याला दोरा कापूस घ्यावा लागतो. हे आपण पाच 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 जर पानं करायची असली तर 5 वाती घेऊन एक कमळाची पाकळी काढायची. तर मी 3-3 याचंच करत आहे. ही अखंड वात आहे आपली, पाचव्या माळेला लावायची. तुम्ही करून बघा, गायच्या तुपातच लावून द्या. आपल्याला असे 7 पानं काढायचे. वरती कमळसाठी आपल्याला 5 वाती राहतील. 5 वातीचं कमळ काढायचं. हे थोडे असे मध्ये गेलेले असल्याने थोडेसे वडून घ्यायचे पुढे. आपल्या पानाचा आकार पडतो. सोपी वात ही. ही पाचव्या माळेला वात लावायची, कमळ वात. आपले हे 6 पानं झाले. आता हे अजून एक करते मी. हे 7वं पान होईल आपलं. वातीचं माप बरोबर असलं का बरोबर पान बी पडतं. हे पाहिजे, हे आपले 7 पानं झाले. ह्यावरती ह्या 5 वाती राहिल्या आपल्या. ह्या 5 वातीचं आपल्याला कमळ तयार करायचं आहे. जशी कळस वात बनवली आपण तसंच त्याचं कमळ करायचं तयार. हे पहा, ते कमळ कसं तयार करायचं मी तुम्हाला सांगते. आपण ते फुललेलं कमळ करणार आहोत. हे पहा, हे आपलं हे कमळ आहे, याला इथं बांधून घ्यायचं. हे पहा, बांधून घेतलं का हे आपली कमळवात अशी तयार होते. आता याच्यातून आपल्याला काय करायचं, हे फुलवायचं आहे आपल्याला कमळ त्याचं. हे असे चार वाती काढायचे, एक वात मध्येच ठेवायची. ही आपली फुललेली कमळवात आहे. हे आपलं कमळ फुललेलं आहे. हे पहा, इथे थोडा कापूस लावायचा आणि प्रज्वलित हे करायचं. झाली आपली अखंड कमळवात. 105 पत्राची आहे ही. ह्या वाती आपण अखंड वाती 26 घेतल्या होत्या. करून बघा, आवडली तर. आणि माझ्या चॅनलला जर तुम्हाला वात आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, मला कमेंट करून सांगा कसे झाले तर, आवडली का नाही वात, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा ह्या दोन्ही आपल्या वाती, एक कलश वात, एक कमळ वात.